नमस्कार, आपण पाहत आहात आवाज मंठा लाईव्ह टीव्ही. मी आशिष मोरे. तर आज आपण मंठा शहरामध्ये जिंतूर जालना रोड तळणी फाटा हिंदुस्तान पेट्रोल पंपाच्या जवळ आलेलो आहोत आणि या हिंदुस्तान पेट्रोल पंपाजवळच एक नवीन हॉटेल ओपन झालेलं आहे. हॉटेल म्हणजे धाबा आणि या धाब्याचं नाव आहे अण्णाचा धाबा. तर या अण्णाचा धाबा नेमका कसा आहे आणि या अण्णाच्या धाब्यामध्ये काय काय प्रकारचं जेवण मिळणार आहे, त्या धाब्याची क्वालिटी कशी आहे आणि याच संदर्भात आपण प्रत्यक्षात या धाब्याचे सर्वेसर्वा अण्णा, या अण्णाचे आपण संवाद साधणार आहोत. चला तर मग जाऊ आपण अण्णाकडे.
नमस्कार, नमस्कार.
तर हे आहेत अण्णा धाब्याचे सर्वेसर्वा. तर यांना आपण प्रत्यक्ष विचारू की बाबा तुम्ही कशा प्रकारे या धाब्याचं नियोजन केलं, या धाब्यामध्ये काय काय जेवायला भेटणार आहे. तर तुम्ही सांगा आपल्या प्रेक्षकाला, तुम्ही या हॉटेलमध्ये या धाब्यामध्ये काय काय मिळणार आहे?
आपल्या हॉटेलमध्ये कालानुसार तेल वगैरे, ऑइली वगैरे, मसाले पदार्थ जास्त लोकांना त्रास होतो. त्यामुळे मी घरगुती पद्धतीने जुने आपले खेडेगावामध्ये डव्हारे वगैरे व्हायचे आणि कंदुऱ्या वगैरे व्हायच्या, त्या प्रकारे खेड्यातलं जेवण पण इतकं स्वादिष्ट वाटायचं. आता दुनियाभरचे मसाले टाकूनही त्याच्यामध्ये काहीच तथ्य लागत नाही, परंतु त्या जुन्या पद्धतीचं जेवण आत्ताच्या लोकांना पौष्टिक आणि चांगल्या प्रकारे कसं आवडेल या हिशोबाने मी हा धाबा चालू केलेला आहे. आणि माझ्या अनुभवातून याच्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचं चांगलं चांगलं मसाले किंवा चांगले चांगले अशी चव आणि स्वादिष्ट जेवण, रुचकर जेवण, कंदुरी, डव्हारा मटण आणि याच्यामध्ये रस्सा नुसता बघूनच एक वाटी रस्सा खाणाऱ्याला 3 वाटी रस्सा नुसता प्यायलाच वाटला पाहिजे. जेवणाची अशी ज्यांना भुकेची अपेक्षा नाही त्यांनी सुद्धा वाटलं पाहिजे की 2 घास अन्नाच्या धाब्यावर जेवून सनी संतुष्ट व्हायलाच पाहिजे. अशी अन्नाच्या हातामध्ये कला असून त्यामुळे मी सर्वांना एक सेवा करण्याची संधी सर्व पब्लिकने मला द्यावा आणि या धाब्याला सुरुवात करा. प्रत्येक माणसांनी अन्नाचं स्वादिष्ट जेवण करण्यासाठी एकदा यायलाच पाहिजे.
बरं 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 तुम्ही अन्नाचा धाबा टाकण्याच्या अगोदर शहरात कुठं काम केलं होतं का?
मी संभाजीनगर शहरामध्ये 20 वर्षे त्या मालकाने आणि मी बरोबरच म्हणजे हॉटेल चालू केलं.
बरं बरं
म्हणजे वर्किंग पार्टनर म्हणून मला त्यांनी स्वतः म्हणजे सपोर्ट, म्हणजे मी मेहनतीचा हे केला आणि त्यांनी स्वतः पैसा वगैरे लावून त्यांच्याकडे मी 20 वर्षे नोकरी केली. आणि ती हॉटेल आज एवढी नामांकित आहे की पूर्ण संभाजीनगर शहरामध्ये लांबून लांबून पूर्ण अधिकारी संभाजीनगर शहरातले मोरे मोरे अण्णाचं जेवण खाण्यासाठी आवर्जून आजही येतात.
तर हे होते अण्णा धाब्याचे सर्वे सर्वा रामभाऊ मोरे, अण्णा म्हणजे अण्णा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी मंठा शहरातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील सर्व जे कंदुरी मटणाचा जरा स्वाद पाहिजे अशांनी सर्वांनी आपल्या या जिंतूर जालना हवेला तळणी फाट्याजवळ हिंदुस्तान पेट्रोल पंप आहे आणि या हिंदुस्तान पेट्रोल पंपाजवळच अण्णाचा धाबा, एक चांगल्या क्वालिटीचं जेवण या अण्णाच्या धाब्यामध्ये मिळणार आहे. तर सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करीत आहे की सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या अण्णाच्या धाब्यामध्ये जेवणाची चव घेण्यासाठी यावे. धन्यवाद.
एकदा सेवन करण्यासाठी यायलाच पाहिजे.